नारंगवाडीत केला झाडाचा वाढदिवस. उमरगा तालुक्यातील नारंगवाडी येथे नारंगवाडी सेवा समूह सामाजिक संस्थेच्या वतीने दुष्काळात सात वर्षापूर्वी गावात व परिसरात दोन हजाराचा वड वर झाडे वाटप व लागवड करण्यात आली होती. काही ठिकाणी झाडे डेरेदार व मोठे झाली आहेत. दरवर्षी एका झाडाचा वाढदिवस केला जातो. याही वर्षी वडाचा झाडाचा वाढदिवस करण्यात आला. पारंब्या आलेल्या वडाचे जगदंबा मंदिराचा समोरील झाडाचे मोठ्या जल्लोषात विधिवत बँड लावून लग्न सोहळा पार पडला. या लग्न सोहळ्यासाठी गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल चिकुंद्रे, श्रीधर पवार, अमोल चव्हाण, सचिव पिंटूस्वामी, दादा चिकुंद्रे, राम माने, सुधाकर घंटे, नितीन कुलकर्णी, राजेंद्र पवार, बबलू चिकुंद्रे, विष्णू पांचाळ, बंडू पवार, सदाशिव आष्टे, विशाल पाटील, शांताबाई सोमवंशी, महानंदा पांचाळ, बेबीताई चिकुंद्रे, विमलबाई मुगळे, विमल पवार, ठकूबाई चिकुंद्रे, विजया पवार, बबिता चिकुंद्रे, लहूबाई पवार आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.